राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्याही सदस्याशी कधीच मैत्री करू नका, भले तो तुमच्या कुटुंबातला का असेना, तुमचे वडील, भाऊ किंवा मुलगा का असेना, त्याच्याशी नातं तोडा. त्यांच्या मनात प्रचंड विष भरलेला आहे. मी आता ती संघटना सोडली आहे म्हणून या सगळ्या गोष्टी इतक्या खुलेपणाने बोलतोय. ते खूप मुलांचं लैंगिक आणि शारीरिक शोषण करत आलेत. केरळमधल्या एका सॉफ्टवेअर इंजिनियरने इन्स्टाग्राम पोस्टमध्ये लिहिलेल्या धक्कादायक आरोपांचं हे भाषांतर. या इंजिनियरची पोस्ट सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतीये. या इंजिनियरच्या आरोपांची चर्चा होतीये, त्यामुळे राजकीय वातावरण सुद्धा तापलं आहे. या सगळ्याचं कारण फक्त आरोपच नाहीयेत, तर या इंजिनियरची ही शेवटची इन्स्टाग्राम पोस्ट आहे. ही पोस्ट समोर येण्याआधी एका लॉजमध्ये त्याचा मृतदेह सापडला होता. त्यानं स्वतःला संपवल्याचं समोर आलं होतं आणि याचं कारण त्यानं पोस्टमधून लिहिलं होतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिरात झालेलं लैंगिक शोषण, मारहाण, त्रास आणि त्यातून आलेलं नैराश्य. या इंजिनियरनं आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय लिहिलंय, त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर काय आरोप केलेत, यावर राजकीय वर्तुळात काय खळबळ सुरू आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. anandu aji केरळच्या कोट्टायममध्ये राहणारा सव्वीस वर्षांचा तरुण आनंदू एका मोठ्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता. तो त्याच्या नातेवाईकांकडे राहायचा. आठ ऑक्टोबरला तो नातेवाईकांच्या घरून बाहेर पडला आणि त्यानंतर नऊ ऑक्टोबरला thiruvananthapuramमधल्या एका लॉजमध्ये त्याचा मृतदेह आढळला. लॉजमधल्या खोलीत मृतदेह दिसल्यामुळे तिथल्या मॅनेजमेंटने लागलीच पोलिसांना याची माहिती दिली. आनंदूजवळ असणाऱ्या I D प्रूफमुळे पोलिसांना मृतदेहाची ओळख पटली. पोलिसांनी आनंदूच्या घरी त्याचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आणि त्याचा मृतदेह पोस्टमार्टम करण्यासाठी पाठवला. पण त्याच दिवशी मृतदेह सापडून काही वेळ झाल्यावरच आनंदूच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर झाली. आनंदूनेच मृत्यूआधी ही पोस्ट शेड्यूल केल्याचं नंतर स्पष्ट झालं. पण या इन्स्टाग्राम पोस्टमध्ये कुठलेच फोटो नव्हते. ही पोस्ट होती डेथ डिक्लेरेशनची. आनंदूच्या अकाउंटवरून शेअर झालेल्या या पोस्टमध्ये पंधरा स्लाइड्स होत्या. प्रत्येक स्लाइडमध्ये आनंदूने त्याच्यासोबत काय काय झालं आणि त्यानं हे पाऊल उचलण्याचं नेमकं कारण काय याबद्दल काही धक्कादायक दावे केले होते. आनंदूने स्वतःला संपवण्यासाठी आर एस एसला जबाबदार ठरवलं. आर एस एसच्या शिबिरात आणि आर एस एसच्या स्वयंसेवकांकडून त्याच्यावर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे आपण स्वतःला संपवण्याचा निर्णय घेत आहोत असा धक्कादायक आरोप आनंदूने केला आहे. साहजिकच प्रश्न पडतो, या पंधरा स्लाइड्सच्या पोस्टमध्ये नेमकं लिहिलंय काय? तर मी कुणावरही नाराज नाही. अपवाद आहे तो फक्त एक व्यक्ती आणि एका संघटनेचा. ती संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. या संघटनेसोबत माझे वडील, जे खरंच एक चांगले व्यक्ती होते, त्यांनी मला जोडलं. ही तीच जागा आहे जिथे मला ती संघटना आणि त्या व्यक्तीमुळे आयुष्यभरासाठीचा आघात सहन करावा लागला. मी ओ सी डीचा रुग्ण आहे. मला ओ सी डी यामुळे झाला की एक व्यक्ती मी तीन चार वर्षांचा असल्यापासून माझं लैंगिक शोषण करत होता. तो माझ्या घराजवळच राहायचा. त्याचं नाव एन एम आहे. तो वारंवार माझं शोषण करत राहिला. माझ्या शरीरासोबत घाणेरड्या गोष्टी केल्या. मी त्याच्यासाठी फक्त एक सेक्स टूल होतो. तो घरी यायचा. तो कित्येक वर्ष माझ्यासाठी भावासारखा होता, माझ्या कुटुंबियांसाठी नातेवाईकासारखा होता. त्याच्या शरीरातून येणारा वास आठवून मला गुदमरायला होतंय. फक्त एन एमच नाही तर आर एस एसच्या शिबिरातही माझं लैंगिक शोषण झालं. मला त्यांची नावं आठवत नाहीत, पण त्यांनी फक्त माझं लैंगिक शोषणच नाही तर शारीरिक शोषण सुद्धा केलं. ते मला काहीही कारण नसताना काठीनं मारायचे. आर एस एस सोडून कुठली दुसरी संघटना नाहीये जिच्याबद्दल मला एवढा तिरस्कार आहे. मी अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलं आहे. मी अनेक मुलांना ओळखतो ज्यांच्यासोबत आर एस एसच्या शिबिरात अशाच घटना घडल्या होत्या. त्याने पुढे असंही लिहिलंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्याही सदस्याशी कधीच मैत्री करू नका, भले तो तुमच्या कुटुंबातला का असेना, तुमचे वडील, भाऊ किंवा मुलगा का असेना, त्याच्याशी नातं तोडा. त्यांच्या मनात प्रचंड विष भरलेला आहे. मी आता ती संघटना सोडली आहे म्हणून या सगळ्या गोष्टी इतक्या खुलेपणाने बोलतोय. ते खूप मुलांचं लैंगिक आणि शारीरिक शोषण करत आले आहेत. मला माहिती आहे कुणी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण माझ्याकडे कुठले पुरावे नाही आहेत. पण माझं आयुष्य हाच मोठा पुरावा आहे. मला नाही वाटत जे मला सहन करावं लागलं आहे ते जगातल्या दुसऱ्या कुठल्या मुलाला सहन करावं लागेल. या सगळ्यासोबतच आनंदूने अजूनही काही पालक आपल्या लहान मुलांना आर एस एसच्या शिबिरांमध्ये पाठवतात, पण त्यांना पाठवू नका. लहानपणी आर एस एसच्या कॅम्पमध्ये झालेल्या त्रासाचा परिणाम मी आजवर भोगत आलो आणि आता हा त्रास मला सहन होत नाहीये. या अँझायटी आणि ओसीडीला कंटाळून मी स्वतःला संपवत आहे, असंही आनंदूने लिहिलंय. सोबतच त्यांना आपल्या मृत्यूनंतर आपल्या वस्तू कोणाला द्याव्यात याबद्दलही लिहिलंय. आपण ही पोस्ट आठ सप्टेंबरला लिहिली, त्यानंतर तेवीस सप्टेंबर आणि तीन ऑक्टोबरला एडिट केली आणि चार ऑक्टोबरला काही प्रमाणात ट्रान्सलेट केली असंही मेन्शन केलंय. पण आनंदूचा मृत्यू झाल्याचं समोर आलं नऊ ऑक्टोबरला लॉजमध्ये त्याचा मृतदेह सापडल्यावर. पोलिसांनी आनंदूच्या मृत्यूची नोंद अननॅचरल डेथ अशी केली, पण त्याच्या मृत्यूची चर्चा राष्ट्रीय पातळीवर व्हायला लागली ती बारा ऑक्टोबरपासून. काँग्रेस नेत्या आणि खासदार प्रियंका गांधी यांनी एक्सवर केलेल्या एका पोस्टनंतर. बारा तारखेला प्रियंका गांधी यांनी एक्सवर पोस्ट केली. त्यात त्यांनी आनंदूच्या इन्स्टाग्राम पोस्टचा उल्लेख करत लिहिलं की आनंदूने आर एस एसच्या अनेक सदस्यांकडून त्याच्यावर वारंवार अत्याचार झाल्याचं सांगितलंय. त्यात तो एकटा बळी नसून आर एस एसच्या अनेक शाखांमध्ये आणि शिबिरांमध्ये अशाच प्रकारे अनेक मुलं धोक्यात आहेत. मुलांवर होणारा अत्याचार हा मुलींवर होणाऱ्या अत्याचारासारखाच एक गंभीर गुन्हा आहे. देशभरातून लाखो लहान मुलं आर एस एसच्या शिबिरांमध्ये सहभागी होतात. आनंदूच्या आरोपांची आणि या सगळ्या प्रकरणाची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे असं म्हणत प्रियंका गांधींनी तातडीने कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली. त्यांच्या या पोस्टनंतर या प्रकरणाची चर्चा सगळ्या देशभर व्हायला सुरुवात झाली. या पोस्टनंतर आनंदूची सुद्धा देशभर चर्चा सुरू झाली. सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या आनंदूचं कुटुंब हे कट्टर आर एस एस समर्थक आहे. आनंदूचे वडील आर एस एसचे सदस्य होते. सहा वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं.
सध्या त्याच्या कुटुंबात त्याची आई आणि बहीण आहे. आनंदूच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांनाही आनंदूसोबत एवढ्या वर्षात काय झालं याची कसलीच माहिती नव्हती. आनंदूच्या इन्स्टाग्राम पोस्टमुळेच त्यांना आर एस एसच्या शिबिरात आनंदूवर झालेल्या अत्याचाराबद्दल आणि त्यामुळे झालेल्या मानसिक त्रासाबद्दल समजलं असं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये नमूद करण्यात आले. या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी सी आर पी सी कलम एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत एफ आय आर दाखल केली असून पोस्टमार्टम आणि इन्स्टाग्राम पोस्टच्या आधारावर तपास सुरू आहे. या प्रकरणात राजकीय पक्षांनी, संघटनांनी सुद्धा ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाने आनंदूच्या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी केली आहे. तर केरळ काँग्रेसने या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. जे लोक आपल्या मुलांना विश्वासाने आर एस एसच्या शिबिरात पाठवतात त्या आर एस एसची विचारसरणी ही हिंसेची आणि खोट्या राष्ट्रीयत्वाची आहे. त्यामुळे आनंदूच्या प्रकरणाने सगळ्यांनी सावध होणं गरजेचं आहे, असं स्टेटमेंट केरळ काँग्रेसकडून करण्यात आलंय. तर काँग्रेस नेते प्रियांक खरगे यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे शाळा आणि कॉलेजेसमधले आर एस एसचे सर्व कॅम्प रद्द करण्याची मागणी केली आहे. तर सिद्धरामय्या यांचे पुत्र यतींद्र सिद्धरामय्या यांनी आर एस एसची तुलना तालिबान सरकारशी केली आहे. त्यांनी म्हणलंय की आर एस एस तालिबानी विचारसरणीप्रमाणे काम करते. काँग्रेस नेत्यांच्या टीकेला कर्नाटक भाजपच्या नेत्यांनी प्रत्युत्तर देत हा सगळा काँग्रेसचा एक पॉलिटिकल स्टंट आहे, यातून काँग्रेस आर एस एस आणि भाजप विरोधात प्रोपगंडा चालवतंय, आम्ही लवकरच काँग्रेसचा खोटारडा चेहरा समोर आणू असं म्हणत काँग्रेसवर टीका केली आहे. आनंदूनं आपल्यासोबत काय घडलं याबद्दलचा दावा करणारी पोस्ट टाकण्याआधी इंस्टाग्रामवर काही पोस्ट शेअर केल्या होत्या. आधीच्या पोस्टमध्ये त्याच्या आयुष्यातल्या काही गोष्टींची माहिती त्याने दिली आहे. सोबतच वडिलांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त त्याने एक पोस्ट लिहिली होती. त्यात त्याने या जगात त्याला कुणाची जास्त आठवण येत असेल तर ते त्याचे वडील आहेत असं लिहिलंय. त्यानंतर मूनलाईट पिक्चरला आपल्या आयुष्यातल्या घटनांशी जोडत त्यानं त्या पिक्चरमधला एक सीनही पोस्ट केलाय. त्यात त्याने लिहिलंय, आयुष्यात एक असा टप्पा येतो ज्यात तुमच्या आयुष्यात पुढे काय घडणार आहे हे तुम्हालाच डिसाईड करावं लागतं. तुम्ही काय करणार आहात याचा निर्णय कुणाच्याही हातात देऊ नका. पण आनंदूने आर एस एसच्या शिबिरात आपल्यासोबत काय घडलं, आपल्यावर कुणी कसे अत्याचार केले आणि याचा आपल्या आयुष्यावर किती खोलवर परिणाम झाला या सगळ्याबद्दल लिहित अनेक दावे आणि आरोप केले आहेत. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार, आनंदूसोबत नेमकं काय घडलं होतं याबद्दलचे खुलासे महत्त्वाचे ठरणार आहेत. या घटनेबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.